नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आम्ही तुमच्याशी कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Opendoor Technologies Inc, ticker O P E N. हे पुनरावलोकन अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Opendoor Technologies उपवर्गातील आहे. अकॉमोडेशन एकोणचाळीस संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत. या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. कंपनीचा निकाल उणे दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक पाच गुण आहे. जर तुम्ही याकडे एका व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकतो की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक सात आहे. उणे रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी सात पूर्णांक पाच गुण Opendoor Technologies Inc. कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Opendoor Technologies आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Opendoor Technologies वजा बदल दर्शविला एक पूर्णांक आठ टक्के. उपश्रेणीतील किमतीतील बदलांविरुद्ध सहा पूर्णांक तीन टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Opendoor Technologies Inc एक पूर्णांक आठ पाच अब्ज डॉलर्स इतकी आहे. दोनशे सतरा डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर अठ्ठावन्न सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण अठ्ठ्याऐंशी अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Opendoor Technologies Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक आठ पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक सहा सहा दोन टक्के आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट.
विश्लेषणाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट दोनशे अडुसष्ट अब्ज इतकी आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या तीनशे एक्क्याण्णव टक्के आहेत. कंपनीचे कर्ज पातळीचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि नफा यांचे गुणोत्तर शून्य आहे. सतराच्या उपवर्गातील सरासरीसह. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत किंमत ते कमाईचे गुणोत्तर खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे तीनशे सदुसष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक चार आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पाच हजार एकशे दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब गुणे एक पॉइंट. मार्जिनॅलिटी उणे सात पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ टक्के. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक दोन तीन आठ टक्के आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा दोनशे सत्तावन्न टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार दोनशे साठ हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी तीनशे त्रेपन्न हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे दोनशे पन्नास पूर्णांक तीन हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी पॉइंट आठ हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल तीन हजार चारशे शहाऐंशी डॉलर हजार आहे. उपश्रेणी दोनशे एकोणसाठ हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण तीन पूर्णांक सहा टक्के उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स बावीस पूर्णांक दोन टक्के आहेत. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सत्तर टक्के पातळी दाखवते Opendoor Technologies Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा साठ टक्के आहे. कंपनीच्या शेअर्सची किंमत अंदाजे दोन डॉलर पंचावन्न सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे शून्य डॉलर चौऱ्याण्णव सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Opendoor Technologies Inc माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर दोन डॉलर चोपन्न सेंटवर घसरण उघडण्यासाठी ऑर्डर करार खुला आहे, कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या शून्य पूर्णांक आठ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस चार पूर्णांक दोन आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा त्या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस आर पी टी मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.